Hello guys, welcome back to my channel. आज खूप दिवसांनंतर आलेली आहे मी, कारणच असं आहे आज आमच्याकडे आणलेले आहे पाणीपुरी. सो आम्ही करणार आहे पाणीपुरी चॅलेंज आणि चॅलेंजला आपल्यासोबत कोण आहे बघू शकता तुम्ही. One two three, Madhura.
Hi.
So me versus Madhura असं आपण पाणीपुरी चॅलेंज करणार आहे. I don't know काय होणार आहे, बट let's see. ह्या आधी पण आम्ही एकदा चॅलेंज केलं होतं पाणीपुरीचं. ठीक आहे, पण जाऊ दे, आता आपण व्हिडिओ शूट करणार आहोत यावेळेस. चलो let's go. So ही आपली तयारी आहे पाणीपुरीची. मस्तपैकी इथे पाणीपुरी आहे, मस्त एकदम छान दिसतोय. रगडा आणि गोड पाणी, गोड चटणी आपण म्हणतो. सो असं हे मस्त आहे सेटअप, पुरीचं पॅकेट. चलो आता जरा मी कॅमेरा सेट करून घेते, याला लावून घेते. ओके, आणि ते आम्ही बसतो. चलो. सो हॅलो, आपण इथे मस्त तयारी केलेली आहे. इथे सेटअप दाखवलं मी तुम्हाला. आम्ही ह्याच्या आधी एक व्हिडिओ चॅलेंज पाणीपुरीचा केला होता, त्यात मधुरा जिंकली होती. हां, पण अनफॉर्च्युनेटली तो व्हिडिओ माझं सगळं एडिट वगैरे करून झाला आणि तो तो फोन स्विच ऑफ स्विच केला मी, तर तो डिलीट झाला.
एवढं सगळं
आधीच्या फोनमध्ये होता, मी आयफोन घेतला असं स्विच केला.
छान झालेला व्हिडिओ पण.
तर जाऊ दे आता ते सगळ्या गोष्टी, पण आपण आज परत नव्याने स्टार्ट करणार आहोत चॅलेंज. तो आपण चॅलेंज स्टार्ट करूया. थांब, दोन मिनिटाचा वेळ असणार आहे. दोन मिनिटामध्ये दोन मिनटं ठीक आहे, अति होईल का?
अति होईल. हम्म.
मग दीड मिनटं.
हम्म.
ए आती कसं पुऱ्या भरायच्या पण आहेत आम्हाला.
हां, भरायचे पण आहे दोन मिनटं बरोबर.
त्या संपून जाणार दोन मिनिटात तुमच्या.
नाही, दोन मिनटं ठीक आहे. आपण बारा बारा पुड्या वाटून घेतल्यात, म्हणजे तुझे किती संपल्या माझे किती संपल्या नको, बारा बारा घेतल्यात वाटून. सो दोन मिनटाचा वेळ आहे आम्हाला, रगडा वगैरे भरून करायचं आहे. ठीक आहे, सो let's start.
हा थांब,
टायमर दाखव दीदी. ओके, दोन मिनटाचं टायमिंग आहे.
उरणार
आपण आता स्टार्ट करूया. ओके,
ए थांब, बाय.
बोल तू. Three two one.
One two three.
दोन्ही भरायचं आहे कंपल्सरी, दोन्ही भरलं पाहिजे.
हो हो,
मध्ये मध्ये करते माझ्या.
तू पण. माझी पुरी पडली गाईज. वाचली वाचली.
Bye bye.
ए माय मा बरं.
सो आता फक्त एक मिनिट उरलेला आहे.
हम्म.
हां,
हम्म.
fifty seconds remaining. Come on guys. Sorry,
घेतलंच नाही म्हणे.
only thirty seconds remaining. Twenty seconds remaining. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Time up. So दाखवू. सो इथे बघू शकतात की ही आहे मधुराची plate, which is totally empty, and ही आहे मितालीची प्लेट, ज्याच्यात एक उरला आहे एक पुरी. सो लास्ट टाइम सारखं जिंकली आहे मधुरा.
ॲज ऑलवेज.
ठीक आहे, ठीक आहे, होत आहे मिताली, it's okay.
एक पुरीसाठी मी नेहमी राहते.
लास्ट टाइम पण हिचं असंच झालं होतं, ओनली वन पुरी राहिली होती. आता सुद्धा तेच झालं आहे बिचारीचं.
It's okay. आता काय, ओ my God, माझे हात पण मेसी झालेत पूर्ण. आणि ही बघा, हिचं बघा काय चालू आहे.
दर तू
एक माझी उरलेली पुरी पण आता भरून खाते.
तिला देते. नाही, तिला देते. धर.
ओके, सो मी आलीच हात धुवून.
अच्छा, आता उड
नको तुला.
उरलेली आहे
दे दे. Thank you.
नको. गेली. जिंकले मी. मला माहिती होतं मी जिंकणार आहे.
मधुरा जिंकली, मधुरा जिंकली, मधुरा जिंकली.
आणि आता आम्ही आधी खाल्लेलं पण चॅलेंजच्या आधी दोघींनी पण खाल्लेलं, तरी पण
मेन म्हणजे ना आम्ही ऍक्च्युली एक दीड एक एक दोन दोन केळी खाल्लेली आत्ताच. हे बघा इथेच ठेवलेत केळी खाल्लेली. परत काय खाल्लं आपण मधुरा?
ठीक आहे, आता कव्हर करू नकोस.
वेफर्स खाल्ले. Whatever it is. पण
ठीक आहे, ठीक आहे.
मला चांगलं वाटतंय कारण की माझा तो व्हिडिओ मिस आउट झालेला आणि त्यामध्ये मधुरा जिंकलेली.
आणि तेव्हा काहीतरी वेगळीच गंमत होती मस्त.
सो आता पण आता छान वाटतंय की हा व्हिडिओ परत शूट झाला आणि ती जिंकली
हा, तेव्हा छोटी पोरी पण होते आम्ही.
आणि तेव्हा आमची छोटी परी पण होती.
ह्याच्यामध्ये. हां, तेव्हा परी पण होती. सो आता व्हिडिओ आपण इथे एंड करूया.
बस, आम्हाला खायचं.
कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा.
एक मिनिट.
काय तुम्हाला कसं वाटतंय?
आणि आता आम्ही खातोय तर तुम्ही आम्ही तुमच्या पुढे.
कसं वाटतंय तुला मधुरा?
चांगलं वाटतंय. जसं मी लास्ट टाइम गेलेलं तसं यावेळेस पण प्रूफ केलं की मी खाऊ शकते <laughs> फास्ट.
जिंकली तू.
ओके, आणि मी थोडंसं थोडंसं माझं राहून गेलं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम.
तुला कसं वाटतंय?
तर हा
छोट्या वाटण
माझं काय नाही होत मला फास्ट खायला यार.
व्हिडिओ आम्ही मागच्या वेळेला केला होता माझ्या दोन्ही मुलींनी, तर तेव्हा आजचा व्हिडिओ आम्ही miss केला आहे.
Okay sir,
पण आता ह्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा भरपूर साऱ्या.
आपल्या YouTube चॅनलला.
okay, bye bye, see you next video. असंच आम्हाला भरपूर प्रेम द्या आणि आमचे व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करत राहा. Bye bye. आणि नेक्स्ट चॅलेंज कोणता पाहिजे आणि कोणासोबत, मोठ्या दीदीसोबत की छोट्या मधुरासोबत की आपल्या हायकोर्ट मम्मीसोबत?
मातोश्री.
Okay, so let's see. Bye bye.